येऊ घातलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळा प्राधिकरण समितीची पाहणी बैठक पार पडली आहे. मात्र या पाहणी दौऱ्यात समितीच्या नावावर मान्यवर सदस्यांना खडतर आणि कडू अनुभवाला सामोरे जावं लागलंय. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर खड्ड्याचं साम्राज्य असल्यामुळे समिती सदस्यांना प्रवास करताना अनेक अडथळे सहन करावे लागले. या बैठकीस समितीचे अध्यक्ष प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, विभागीय पोलीस प्रमुख दत्तात्रय कराळे, पोलीस अधीक्षक ग्रामीण बाळासाहेब पाटील यांसह विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पाहणी दरम्यान BBS न्यूजचे संचालक भरत गोसावी यांनी बांधकाम विभागाचे ज्युनियर इंजिनियर घुगे यांच्यासमोरच नाशिक आणि त्र्यंबकेश्वरच्या रस्त्यावरील बिकट परिस्थितीचे वास्तव्य चित्र मांडलंय. श्रावणी सोमवारच्या निमित्तानं त्र्यंबकेश्वरात आलेल्या नागरिकांच्या कडू अनुभवांचाही या बैठकीत उल्लेख करण्यात आलाय. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे नाशिक आणि त्र्यंबकेश्वरची प्रतिमा संपूर्ण भारतात खराब होत आहे, अशी ठाम भूमिका बैठकीत मांडण्यात आली आहे. त्यावर जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांनी तातडीनं विशेष बैठक घेऊन कारवाई करण्याचं आश्वासन देखील दिलं आहे. बैठकीत असंही स्पष्ट करण्यात आलंय की ग्रामीण भागातीलच नव्हे तर नाशिक शहरातीलही रस्त्याची अवस्था अत्यंत चिंताजनक आहे. सध्या संपूर्ण जिल्ह्यात प्रशासकीय राजवट असल्यामुळे स्थितीवर कोणाचंही नियंत्रण नाही, अशी टीका करण्यात आली. येऊ घातलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी रस्त्याची आणि मूलभूत सुविधांची स्थिती तातडीनं सुधारण्याची गरज आहे, असा एकमुखी सूर बैठकीतून निघालाय. जिल्ह्याचा अभ्यासू, अनुभवी आणि स्थानिक पालकमंत्री नेमणं अत्यावश्यक असल्याची मागणी उपस्थितांनी केली आहे. वादग्रस्त आणि नावालाच असलेल्या पालकमंत्र्यांपेक्षा प्रत्यक्ष काम करणाऱ्या नेतृत्वाची नाशिकला नितांत आवश्यकता आहे, अशी ठाम मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली.
सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे. मेन मेन तुम्हीच आहे, तुम्हालाच तोंड द्यावं लागणार प्रत्येक गोष्टीला. वरच्या अधिकाऱ्याला काही नाही, पण स्थानिक तर तुम्हाला सगळ्या गोष्टी, सगळे महात्मे तुम्हालाच बोलणार. वेळ आली, वेळ मुख्यमंत्री म्हणून तुम्ही काय केलं ते बी असे वर हात करून देणार वेळेवर. म्हणजे तुमच्यावर जबाबदारी आहे सगळ्या स्थानिक, तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. आणि तुम्ही तिकडचा आराखडा यांच्या पुढे मांडा. तिकडचा कसा एवढा मोठा कुंभमेळा आहे, आपल्याकडे एक आहे त्र्यंबकला जागा कमी आहे आणि तिकडं प्रयागराजला जागा खूप मोठी आहे. तुम्ही जर सगळं बघितलं, आपल्याकडे जागाच नाही. तो एक मोठा प्रश्न आहे आपल्याकडे. त्याच्यामुळं गुरुजी आपल्या हरिगिरीजी महाराजांनी तिकडं सांगितलं की आम्ही लागलं तर तिकडं नियोजन करतो. काही लोकांनी आखाड्याने तिकडं जागा घेतल्या तंबू मांडण्यासाठी, त्या बाजूला जागा घेतलं की आपण सगळा कुंभाचा तिकडून येणार आहे. बरेचसे लोक तिकडे जागा घेतात.
जुन्या आखाड्याची जी जमीन आहे शेत, मला तर आव्हान
हा, शेत आपल्या शेतीकडे
कुठल्या रोड?
आखाड्याची तुम्हाला मग हे दाखवलं ना कसं आव्हान आखाड्याची जागा
आव्हान आखाड्याने पण तिकडे जागा घेतली.
म्हणजे ते जव्हार रोड आणि नाशिक रोडच्या मधल्या
घेतली.
हो हो,
मध्ये.
हां, त्या साईडला.
पिंपळ.
त्रिकोणामध्ये.
रिंग रोड सारखा जे आहे ना सर, त्याच्या आजूबाजूला.
ठीक आहे.
हा जो जव्हार रोड आहे ना, तिथून एक शेताकडे रस्ता.
पटकन शिकून जायचं.